जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खोपोली नगरपालिकेत वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या ज्योती श्याम साळवी यांनी पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे खोपोली नगरपालिकेत सेवा बजावून सेवेतून तीस नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. तर ज्योती साळवी यांना सेवानिवृत्त देताना खोपोली नगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह खोपोलीकरांचे डोळे पाणावल्याचे पाहावयास मिळाले. सेवानिवृत्त सोहळा खोपोली नगरपालिकेच्या सभागृहात पार पडला. यावेळी खोपोली नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी रणजित पवार, गौतम भगळे भोईर, नगर रचनाकार साहिल गाढवे, माजी पंचायत समिती उपसभापती श्यामबाई साळवी, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, माजी नगरसेविका मामी शेलार, केविना गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णा मोरे, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी ग्रुपचे प्रमुख गुरुनाथ साठीलकर आदी प्रमुखांसह नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्योती श्याम साळवी ह्या खोपोली नगरपालिकेत सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी कामावर रुजू झाल्या होत्या. तर नगरपालिकेत वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत रुजू होण्याआधी अपंगत्वाला सामोरे जावे लागून त्यांनी मनाला अपंगत्वाची कोणतीही भय न बाळगता एक हात असताना पस्तीस वर्ष सेवा बजावली. या काळात त्यांनी अनेकांशी मनमोकळेपणाने वागत आपल्या साध्या स्वभावाने अनेकांना आपलेसे केले होते. त्यांच्या सेवानिवृत्त सोहळ्यामध्ये अनेकांनी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आजही अनेकांनी अपंगत्वावर मात करत वेगवेगळ्या क्षेत्रात नाव रोशन करून अनेकजण आदर्श घेत असताना खोपोली नगरपालिकेतील वरिष्ठ लिपिक असलेल्या ज्योती साळवी यांनीही एक हात नसतानासुद्धा आपली सेवा बजावत समाजापुढे आदर्श ठेवत कोणीही अपंगत्वाला घाबरून न जाता जिद्दीने काम केल्यास आपले ध्येय यशस्वी होईल हे ज्योती साळवी यांनी त्यांच्या कामगिरीतून दाखवून दिले आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खोपोली, रायगड.